दाजीपेठ राम मंदिर. आमच्या घरातले सगळ्यांचे स्लिप आले किंवा माझ्या मंडळीचे स्लिप आलं आहे. घर नंबर 1460, दाजीपेठ, पुलगम शोरूमच्या समोर, 6 नंबर शाळेत मतदान आहे. तर 10 ते 12 आमच्या घरचे सगळ्यांचे स्लिप आले. आमच्या मंडळी मतदान केले. माझं स्लिप डिलीट केलं.
तुमचं स्लिप.
असं 100 लोकांचं तिथं तक्रार चालू आहे. आणि हे पोरगा छान जवान पोरगा आहे. ते
माझं तर जवळपास हे सेकंड थर्ड टाईम वोटिंग आहे. ह्याच्या मागं लोकसभेला, विधानसभेला दोन्ही पण वोट केलं आहे मी. आणि माझं ह्या टाईमला जे वोट करायला गेलं, तिथं म्हणतात त्यांनी मला तुमचं नाव डिलीटेड आहे यादीमध्ये. तिथं चेक केलं आणि म्हणतात अजून थोड्या लोकांचं तिकडचं हे मत आहे, 400 लोकांचं जवळपास आसपास डिलीटेड आहे माझ्यासोबत. आणि त्यांना गेल्यावर त्यांना रिझन विचारलं मी त्यांना, कशाला डिलीट केला ह्याच्या यादीचं नाव. त्यांनी म्हणतात सर्वे करायला आल्यावर तुम्ही त्या घरापाशी नव्हता. आता एकाच घरात राहतो आम्ही. मागच्या वेळेस वोट केलेलं आहे आम्ही. आईचं नाव तिथं असेल आणि मी डिलीटेड असेल, मी इथंच असतो. मी म्हणतो कोण सर्वे करायला आलं तिथं? कोण सर्वे करायला आलं असेल त्यांनी दाखवा ना. आम्ही सर्वे केलं आहे. आता मी माझं गुगलचं लोकेशन पण इथं दाखवू शकतो. इथं आहे सर्वे केलेले आले, ज्या आमच्या एरियामध्ये आले त्यांचं लोकेशन दाखवा. करायला आलेत का सर्वे त्यांनी? खरंच आमचं नाव त्यांनी स्वतः हे करून डिलीट केलेत का त्यांनी कन्फर्म करून? आमच्या इथं सर्वे करायला आहेत. इथं इलेक्शन कमिशनच्या इथं जे आम्ही कंप्लीट रेज करायला आलो, कशाला डिलीट केले, त्यांनी म्हणतात तुम्ही नावं चेक करायला पाहिजे. प्रत्येक वर्षी मतदारांची यादी नावं जे जानेवारीमध्ये ते अपडेट होतात, तुम्ही त्यात चेक करायला पाहिजे. पण हे प्रोव्हिजन आम्हाला माहीतच नाही ना, कारण लास्ट टाईम आम्ही दोन्ही ह्याला मी वोट केलेलं आहे. असं नाव डिलीट होईल अचानक ते आमच्या मनीध्यानी पण नाही. हे कोणाला पब्लिकला कसं जागृत करायला पाहिजे, लोक जागृत करायला पाहिजे, तेव्हाच कोणाला तर काय समजेल ना. आम्हाला असं प्रोव्हिजन आहे ते पण माहीत नाही, कारण हे काय.